नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी स्पेशल नाश्ता घेऊन आलेली आहे. तर रात्रीचा उरलेला भात आहे आणि रवा. तर नाश्ता तुम्ही बघू शकता किती मस्त आहे आणि सर्वांना घरात आवडेल असं नाश्ता आहे. पाहू शकता तुम्ही. रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं हा मोठा प्रश्न पडतो. तर मी हा उरलेला भात आणि रवा असं मिक्स करून ही रेसिपी बनवलेली आहे. जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. तर रेसिपीसाठी चालू करूया आपण. तर मला ही रेसिपी दाखवायची नव्हती, तरी पण म्हटलं घरच्या घरी बनवणार होती मी, मग व्हिडिओ बनवणार नव्हती मी, तरी पण म्हटलं मध्येच बनवूया, बघू दुसऱ्यांना पण समजेल. याच्यासाठी हा बघा मी भात घेतलेला आहे, रात्रीचा उरलेला आहे भात, रवा अर्धी वाटी घेतलेला आहे आणि दही. तुम्हाला आवडत असेल तर दही टाका, नाहीतर नाही टाकलं तरी चालेल. तर आणि हे आता मी मिक्सरला बारीक करून घेते. त्याआधी मी मिरची पण टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला आवडेल गरजेनुसार तुम्ही मिरची टाका, तुम्हाला तिखट आवडेल तर जास्त टाकू शकता तुम्ही, आणि नाही नसेल आवडत असेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. तर इथे मी बारीक वाटून घेतलेलं आहे आणि आता मी कांदा बारीक चिरून घेते. पाहू शकता तुम्ही, या भांड्यामध्ये मी हे प्रीमिक्स काढून घेते, बारीक केलेलं बेटर. तर मस्त असं बारीक होते. थोडंसं पाणी टाकायची गरज आहे, कारण भात आहे त्याच्यामध्ये, म्हणून पाणी टाकायला लागेल, नाहीतर मिक्सरला बारीक होणार नाही. त्यासाठी थोडंसं पाणी टाका. तर आता इथे मी हे सर्व काढून घेतलेलं आहे. आणि तुम्ही नाश्ता उरलेल्या भाताचं कसं बनवतात, फोडणीचं भात सोडून बाकी सर्व सांगू शकता तुम्ही. मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्ही कसं बनवतात ते. मी हे माझ्या पद्धतीने बनवलेलं आहे. बारीक चिरलेला कांदा पण टाकून घेत आहे मी, आणि थोडंसं चिली फ्लेक्स, कोथिंबीर आणि आता बेसन थोडंसं टाकून घेऊया, त्याने अजून ते नाश्त्याची चव वाढेल. तर मी अर्धी वाटी एवढं बेसन टाकून घेत आहे. म्हणजे आपण भात घेतलेला आहे, रवा घेतलेला आहे, तर ते थोडंसं दाटसर झालं पाहिजे, नाहीतर आपण तव्यामध्ये टाकताच ते असं वितळल्यासारखं होईल, म्हणून त्याच्यासाठी बेसन टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी चिली फ्लेक्स पण टाकून घेतलेलं आहे आणि असं मस्त दाटसर मिक्स करायचं आहे.
पाहू शकता तुम्ही, रोज रोज नाश्त्याचा खूप कंटाळा, म्हणून मी हे नाश्त्याचा बेत केला. मस्त अशा पोळे झालेले आहेत आपले. ह्याच्याबरोबर मी इडली पण दाखवणार आहे तुम्हाला कशी बनवतात ती. म्हणजे त्या भाताचीच इडली, दुसरं काही बनवलं नाही आहे, मिक्स काहीच नाही आहे. पोळे पण बनवले आणि एका ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन रेसिपी दाखवलेले आहेत मी, पाहू शकता तुम्ही. छान असे आणि खायला तर एकदम भारी वाटले. दुसरं काय चटणी नसली तरी चालली, चटणी विना पण मस्त लागतात हे. चटणीच पाहिजे किंवा काय असं काहीच गरज नाही आहे, नुसते पण खाऊ शकता. मस्त गरम असं तूप सोडायचं वरती आणि छान खायचे. पोटभर नाश्ता, दोन खाल्ले तरी पोट भरेल अशी मस्त नाश्ता आहे. तर खमंग खरपूस असं मी भात तव्यामध्ये भाजून घेत आहे. आणि आता आपण इडली पण बनवून घेऊया. त्याच बेटरने बनवून घेत आहे, त्याच्यामध्ये दुसरं काहीच टाकलेलं नाही आहे, जे आपण बनवलं आहे तेच आहे हे. मग एका बेटरमध्ये एका ह्याच्यामध्ये तुम्ही दोन बनवू शकता. तुम्हाला नाही पोळे आवडत नसतील तर तुम्ही इडली पण बनवू शकता त्याची छान अशी. हे पहा, असं मी बनवून घेतलेलं आहे. मंडळी, तुम्ही कसं बनवतात पुन्हा एकदा सांगते, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघतात, तुम्ही व्हिडिओ बघतात पण पूर्ण बघत नाही आणि लाईक करत नाही आहेत, आणि दुसरी गोष्ट कमेंट पण करत नाही. माझी रेसिपी आवडते की नाही ते पण सांगत आहे. आणि जर आवडते तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. नाही आवडत नसेल तर नाही केलं तरी चालेल, पण माझी रेसिपी आवडत असेल तर एक कमेंट आणि लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा, मस्त अशी इडली झालेली आहे, सर्वांनी आवडीनेच खाल्ली. मी तर पहिल्यांदाच बनवले हे असं नाश्ता, छान असं. तर त्याच्यासोबत मी माझ्या घरी चटणी होती ती घेतली आहे मी. याच्यात चटणी वगैरे मी काही वाटले नाही आहे, माझ्या मुलाला असंच आवडलं ते खायला, चटणी वगैरे काहीच घेतलं नाही त्याने. छान असा नाश्ता. उरलेला भात टाकून देण्यापेक्षा पोटात गेलेला बरा, म्हणून त्यासाठी मी हा बेत केला आणि तुम्हाला पण शेअर केला. मंडळी, कशी वाटली माझी रेसिपी नक्की कळवा मला, आणि आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.